घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोपरखैरणेमध्ये अहिल्याबाई होळकर माता बाल रुग्णालय बनून तयार आहे, पण त्याचे उद्घाटन न झाल्याने गरोदर महिलांची प्रचंड गैरसोय होत आहे. तसेच इतर विविध नागरी समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. खराब रस्ते, मलेरिया डेंग्यूची साथ, अतिक्रमणाचा विळखा, उद्यानाची दुरवस्था, रस्त्यावर पडलेला घनकचरा अशा विविध नागरी समस्यांनी कोपरखैरणेमध्ये थैमान घातले आहे. या समस्यांचा जाब विचारण्यासाठी आज मनसेतर्फे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले. मनसे प्रवक्ते शहर अध्यक्ष श्री गजानन काळे यांनी स्वतः या मोर्चाचे नेतृत्व केले. मोठ्या प्रमाणात महिला, स्थानिक नागरिक मोर्चामध्ये उपस्थित होते. कोपरखैरणे विभाग अधिकारी श्री भरत धांडे व इतर सर्व अधिकारी मनसेच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी उपस्थित होते. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर बालमाता रुग्णालयाची इमारत तयार झाली आहे, परंतु पालिका अजून हे रुग्णालय सुरू करत नसल्याने गरोदर महिलांची प्रचंड गैरसोय होत आहे. याबाबत सर्व मोर्चेकरांनी प्रचंड संताप व्यक्त केला. यावेळी गजानन काळे यांनी फोनवरून मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जवादे यांच्याशी चर्चा केली. आरोग्य विभागाची भरती न झाल्याने रुग्णालय सुरू होण्यास विलंब होत असल्याचे निदर्शनास आले. कोविडमध्ये तात्पुरत्या स्वरूपात आरोग्य विभागात भरती केलेल्या डॉक्टर, परिचारिका यांची कंत्राटी पद्धतीवर भरती करा आणि रुग्णालय तत्काळ सुरू करण्याच्या सूचना गजानन काळे यांनी डॉक्टर प्रशांत जावदे यांना दिल्या. त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असल्याचे अनेक महिलांनी निदर्शनास आणून दिले. कोपरखैरणे विभागात पाणी नवी मुंबई महानगरपालिका विभागाला दोनशे अकराच्या जनगणनेनुसार म्हणजे प्रस्तावित जनगणना दोन लाख चाळीस हजार एवढ्याच लोकसंख्येच्या निमित्ताने पाणी दिले जात आहे. कोपरखैरणे विभागाला छप्पन्न एम एल डी दिले जात, तिथे चौसष्ट एम एल डी मिळणे गरजेचे आहे. यासाठी तीन टाकी येथे पाण्याचा अजून एक टाकी बांधून जास्त व्यासाची नळवाहिनी टाकावी अशी मागणी गजानन काळे यांनी विभागाधिकारी भरत धांडे यांच्याकडे केली. कै अण्णासाहेब पाटील मार्केट बांधून तयार आहे, परंतु त्याचे उद्घाटन न केल्याने फेरीवाल्यांनी रस्त्यावर बसत आहेत. त्यामुळे नागरिकांना ट्रॅफिक व पदपथावरून चालण्याची समस्या निर्माण होत असल्याचे मनसे विभाग अध्यक्ष चंद्रकांत डांगे, सखाराम सकपाळ, नागेश लिंगायत यांनी निदर्शनास आणून दिले. चाळीमधील व मुख्य रस्त्यावरील पथदिवे बंद असतात, तेही चालू करून देण्याची विनंती करण्यात आली. अतिक्रमण व स्वच्छता या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करत यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली गेली. हे सर्व विषय सोडवण्याचा कालबद्ध कार्यक्रम पालिकेने मनसेला द्यावा व तात्काळ कारवाई करायला सुरुवात करावी, अन्यथा मनसे याहून तीव्र आंदोलन करेल असा इशारा गजानन काळे यांनी दिला. या मोर्चात मनसे मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे, उपशहर अध्यक्ष निलेश वाळखेले, विनोद पार्टे, शहर सचिव सचिन कदम, शहर सहसचिव शरद डिगे, नितीन लष्कर, रस्ते आस्थापन शहर अध्यक्ष संदीप गुलगुडे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, मनसे विभाग अध्यक्ष चंद्रकांत डांगे, सखाराम सकपाळ, नागेश लिंगायत, विशाल चव्हाण, नितीन नाईक, रोहन पाटील, अक्षय भोसले, महिला सेना उप शहराध्यक्ष सोनिया दानके, रोजगार विभाग शहर अध्यक्ष सनप्रीत तुमरेकर, चित्रपट सेना शहर संघटक अनिकेत पाटील, माथाडी सेना उपाध्यक्ष विनोद पाखारे, उपविभाग अध्यक्ष मंगेश पाटील, नितेश नलावडे, घनश्याम चौधरी, मिथुन राजगे, माथाडी सेना महाराष्ट्र सरचिटणीस संजय शिर्के पाटील, शाखा अध्यक्ष अमित गावडे, लक्ष्मण मानसपुरे, सूर्यकांत मोरे, नितीन तुपे, गणेश पाटील, विद्यार्थी सेना उपशहर अध्यक्ष श्रेयस शिंदे, विभाग अध्यक्ष सोनू वाघमारे, विभाग सचिव शुभम काळे, तुषार कोंढाळकर, आनंद कोंढाळकर, प्रकाश करपे, सचिन गोळे, विजय दिसले, गौतम कांबळे, कल्पेश अभिमन्यू, फातिमा मुजावर, पूनम जाधव, भक्ती खरात, अंजुषा कांबळे, उर्मिला गावडे व मोठ्या संख्येने महिला, स्थानिक नागरिक, महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
घेतल्याशिवाय राहणार नाही.